तर जय हिंद मित्रांनो, मी विके पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सरकारी नोकरी गरज काळाची. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नावावरूनच आपल्याला कळालं असेल की आपल्या चॅनलच्या मार्फत जे काही संपूर्ण स्पर्धा परीक्षा होतात, जे शैक्षणिकरित्या जे आपल्या सरकारी जागा निघतात त्याविषयी आपल्यापर्यंत आम्ही योग्य ती संपूर्ण माहिती जे आहे ते पोहोचवण्याचं काम जे आहे ते आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. तरी स्पर्धा परीक्षेत येणारी पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, तलाठी, ग्रामसेवक, S S C G D, S S C C G L, S S C M T S यासारख्या संपूर्ण भरतींची योग्य ती माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तरी आपण चॅनलला सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपल्या शेअर करावा, जेणेकरून आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की खेड्यापाड्यातील प्रत्येक तळागाळातील मुलापर्यंत जे काही नवीन नवीन भरती निघते त्यांची योग्य ती माहिती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावी असा आपलं हेतू आहे. तरी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.